ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत.
जेलमधून सुटल्यावर घराबाहेर फटाके फोडत, ढोलताशे वाजवत सेलिब्रेशन करणाऱ्या आरोपींची मस्ती उल्हासनगर पोलिसांनी चांगलीच जिरवली आहे. या सर्वांना पुन्हा बेड्या ठोकत जिथे सेलिब्रेशन केलं तिथेच पोलिसांकडून त्यांची धिंड काढण्यात आली. उल्हासनगरमधील रमाबाई टेकडी परिसरात एकाला लोखंडी तलवार आणि रॉडने मारहाण करण्यात आली होती. या प्रकरणी पोलिसांनी खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करत दिवाकर यादव याला बेड्या ठोकल्या होत्या. मात्र दिवाकर यादव याची नुकतीच जेलमधून सुटका झाल्यावर त्याच्या समर्थकांनी फटाके फोडत ढोल ताशांसह त्याची मिरवणूक काढली होती. या मिरवणुकीचा सीसीटीव्ही सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. या घटनेनंतर उल्हासनगरमध्ये गुन्हेगारीचं उदांतीकरण होतंय का, असा सवाल विचारला जात होता. तसंच पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. यानंतर पोलिसांनी या मिरवणुकीत सहभागी झालेल्या दिवाकर यादवसह इतर लोकांविरोधात गुन्हा दाखल करत त्यांना अटक केली. तसंच त्यांनी ज्या ठिकाणी मिरवणूक काढली तिथेच नेऊन त्यांची धिंड काढली. यानंतर या सर्वांवर प्रतिबंधात्मक कारवाई सुरू केली जाणार असल्याची माहिती डीसीपी सचिन गोरे यांनी दिली आहे.
स्टेशन अंतर्गत सदरचा गुन्हा जो आहे तो दाखल झाला होता. यामध्ये आरोपी जो आहे बाहेर सुटल्यानंतर त्यांनी लोकांचा जमाव एकत्र केला होता आणि घराजवळ येऊन संबंधित कारवाई केली होती. आम्हाला ही घटना माहिती पडल्यानंतर त्वरित आम्ही BNS act अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्हा दाखल करून यामध्ये एकूण 6 आरोपी होते, त्यातले 3 आरोपींना आम्ही अटक केलेली आहे. अटक केल्यानंतर सदरच्या गुन्ह्यामध्ये याचं पूर्वाश्रमीचं जे रेकॉर्ड आहे ते पाहता आणखी काही घरात कुठलंही हत्यार किंवा काय या संदर्भाने आम्ही घटनास्थळ पंचनाम्यासाठी सदर आरोपीला तिथं त्याचा पंचनामा करण्यात आलेला आहे, घरझडती घेण्यात आलेली आहे आणि इतर 3 आरोपींचा शोध जो आहे तो सुरू आहे. उल्हासनगर तपास पथकातले अधिकारी कर्मचारी जे आहेत त्या अनुषंगाने अधिकचा तपास करत आहेत.